gopinath munde हयात असताना त्यांनी भगवान गडावरून दसरा मेळाव्याची परंपरा सुरू केली. राज्यभरातून लोक या मेळाव्याला उपस्थित राहायचे. या मेळाव्यासाठी देशातील आणि राज्यातील दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली होती. gopinath munde हे भगवान गडावरून दिल्लीचा वेध घ्यायचे. मराठवाड्यातील ऊसतोड कामगारांचं श्रद्धापीठ आणि वंजारी समाजाचं धार्मिक स्थळ म्हणजे भगवानगड, आणि याच गडावरच्या एका नावामुळं संपूर्ण वंजारी समाज एकत्र येतो, ते नाव म्हणजे संत भगवान बाबा. आता हे भगवान बाबा नक्की कोण होते जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दसऱ्याच्या दिवशी होणारे राज्यातील चार मेळावे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. एक म्हणजे शिवाजी पार्कवर होणारा शिवसेनेचा दसरा मेळावा, दुसरा म्हणजे नागपूरच्या रेशीम बागेतील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मेळावा, तिसराही नागपूरच्याच दीक्षाभूमीवरील आंबेडकरी जनतेचा धर्मांतर सोहळ्याचा मेळावा आणि चौथा म्हणजे भगवानगडावर होणारा भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा. या चारही मेळाव्यात विचारांचं सोनं लुटलं जातं. त्यातही भाजप नेते gopinath munde यांच्या निधनानंतर भगवानगडावरील मेळाव्यावरून झालेल्या वादानंतर भगवानगड अधिक चर्चेत आला. भगवानगडचा इतिहास नेमका काय, भगवान बाबा कोण होते, हे साधारण प्रश्न तेव्हा लोकांना पडलेले. त्याच प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात सावरगाव आहे. या ठिकाणी भगवानगड आहे. भगवान बाबांच्या नावानं हा गड ओळखला जातो. या ठिकाणी भगवान बाबा वास्तव्याला होते. या गडाला पूर्वी धौम्यगड किंवा धुम्यागड असंही ओळखायचे. मात्र भगवान बाबा या ठिकाणी वास्तव्याला आल्यानंतर त्यांनी या जीर्ण गडाची डागडुजी सुरू केली. त्यामुळे या गडाला भगवान बाबांच्या नावानं आता ओळखलं जाऊ लागलं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या गडाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. भगवानगड हा ऊसतोड कामगारांचं श्रद्धापीठ तसंच वंजारी समाजाचा धार्मिक स्थळ आहे. राज्यातील सुमारे पंचेचाळीस मतदारसंघांमध्ये भगवानगडाचे भक्त राहतात. भगवानगडावर पूर्वीपासूनच लोक येत होती. मात्र दिवंगत नेते gopinath munde यांच्यामुळे भगवानगड अधिक चर्चेत आला. gopinath munde यांचा राजकारणात जसजसा उदय झाला तसतसं मुंडेंमुळे भगवानगडाचा लौकिकही वाढला. भगवानगडावरील मेळाव्याला पन्नास वर्षांची परंपरा आहे. स्वतः gopinath munde पस्तीस वर्ष हा मेळावा घेत होते. भगवान बाबांनी गड उभारल्यानंतर पहिला मेळावा गडावर घेतला होता. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या उपस्थितीत भगवान बाबांनी पहिला दसरा मेळावा घेतला.
आता जाणून घेऊया ज्या भगवान बाबांच्या नावावर हा गड आज एवढा प्रसिद्ध आहे ते नेमके कोण होते. तर बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातल्या सुपेघाट सावरगाव इथं श्रावण कृष्ण पंचमी शके अठराशे अठरा म्हणजेच एकोणतीस जुलै अठराशे शहाण्णव सोमवार रोजी सूर्योदयाच्या समयी भगवान बाबांचा जन्म झाला. बारशाच्या वेळी त्या मुलाचं नाव आबाजी असं ठेवण्यात आलं. त्यामुळे भगवान बाबांचं पूर्ण नाव आबाजी तुबाजी सानप हे आहे. ते कौतिकाबाई आणि तुबाजीराव यांचे पाचवे अपत्य होते. आबाजींचं पूर्वज हे लहानपणापासूनच नारायणगडाचे उपासक होते. नारायणगडाचे महंत हे त्यांचे वंशपरंपरागत गुरु होते. तत्कालीन नारायणगडाच्या गादीवर माणिक बाबा होते. आबाजींचे आई वडील नेमानं माणिक बाबांच्या दर्शनासाठी नारायणगडावर जायचे. एकदा आबाजींचे आई वडील त्यांना घेऊन विजयादशमीच्या दिवशी नारायणगडावर आले. आबाजींनी माणिक बाबांना गुरुपदेश द्या असं म्हटलं. त्यावर अल्पवयात गुरुपदेश देता येत नाही असं माणिक बाबा म्हणाले. पण आबाजींच्या मनाचं समाधान झालं नाही. माणिक बाबांनी घेतलेल्या शिष्यत्वाच्या परीक्षेत आबाजी उत्तीर्ण झाले, म्हणून माणिक बाबांनी आबाजींना अनुग्रह दिला आणि गुरुपदेश दिला. नंतर माणिक बाबांनी आबाजींचं नाव भगवान असं ठेवलं. असं सांगितलं जातं की पंढरपूरला गेल्यानंतर तिथंच त्यांची भेट नारायणगड येथील माणिक बाबांशी झाली होती व ते सांप्रदायिक शिक्षणासाठी नारायणगडी गेले. माणिक बाबा हे त्यांचे गुरु होते. त्यानंतर भगवान बाबा पुढच्या शिक्षणासाठी आळंदीतील ह ब प श्री बंकट स्वामी यांच्याकडे गेले. त्यानंतर ते पुन्हा नारायणगडावर आले. त्यावेळी भगवान बाबांचं वय केवळ एकवीस वर्ष होतं. त्यानंतर भगवान बाबा नारायणगडाचे महंत झाले व त्यांनी तिथं वारी, नारळी सप्ताह असे अनेक धार्मिक कार्यक्रम राबवले. आळंदीवरून नारायणगडावर भगवान बाबा परत आल्यानंतर त्यांच्या भेटीसाठी पंचक्रोशीतील भाविक येऊ लागले. त्याच सुमारास बंकट स्वामींच्या कीर्तन प्रसारासाठी वार्ता कानी पडल्यानं त्यांनी प्रभावित होऊन समाज प्रबोधन करण्याचा निश्चय केला. भगवान बाबा भाविकांच्या आग्रहास्तव कीर्तन घेऊ लागले. इसवी सन एकोणीसशे अठरा साली त्यांनी नारायणगड ते पंढरपूर अशी पायी दिंडी चालू केली. तेव्हापासूनच नारायणगडाला धाकटी पंढरी असं म्हणतात. एकोणीसशे सत्तावीस साली नाथषष्ठी निमित्त पैठणपर्यंत दिंडी चालू केली. पुढे सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला. सप्ताहात भजन, कीर्तन, प्रवचन, कथाकथन, हरिनाम जप व गाथा पारायण व्हायची. पहिला अखंड हरिनाम सप्ताह एकोणीसशे चौतीस साली पखालडोह या ठिकाणी झाला. भगवान बाबा नारायणगडावर असेपर्यंत सतरा हरिनाम सप्ताह झाले. भगवान बाबांची वेशभूषा तत्कालीन जनसामान्य लोकांसारखीच. त्यांची राहणी साधी व विचारसरणी उच्च होती.
श्री संत भगवान बाबा पांढरे शुभ्र साधं धोतर, पांढरा शुभ्र सदरा, पांढरा फेटा वापरायचे. कधी गुडघ्यापर्यंत पोहोचणारा कोट घालायचे. रुंद भव्य कपाळ, कपाळावर गंध, गळ्यात तुळशी माळ हाच त्यांचा थाट होता. रुबाबदार मिशा, भव्य देहयष्टी, उंच पुरे, तेजस्वी कांती व गौरवर्ण यामुळे ते भारदस्त वाटायचे. हातात काठी, पायात चप्पल किंवा बूट असायचा. ते शिस्तीचे तसंच उत्तम मनुष्यपारखी होते. भगवान बाबांनी अनेक चमत्कार केले. भक्तांच्या आध्यात्मिक उन्नतीकरिता भगवान बाबांकडून अनेक चमत्कार घडले. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, त्यातली एक म्हणजे त्यांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली. पाण्यावर तरंगून भगवान बाबांनी ज्ञानेश्वरीचं पारायण केल्याचं बोललं जातं. या घटनेतूनच भाविकांना भगवान बाबांच्या दिव्यत्वाची प्रचिती आली. बालपणीही त्यांनी अनेक चमत्कार केले. एकदा अगदी लहान असताना त्यांनी भूक लागलेल्याला स्वतःच्या हातानं भाकरी जमिनीतून काढून दिली असं बोललं जातं. या चमत्काराशिवाय त्यांनी समाजोपयोगी अशा बऱ्याच गोष्टी केल्या. अनेक वर्ष बाबांची कीर्तनासाठी भ्रमंती सुरू असताना त्यांनी समाजाचं जवळून निरीक्षण केलं, अभ्यास केला आणि समाजाचं विदारक चित्र दिसल्यावर बाबांनी कीर्तनाद्वारे समाज प्रबोधन केलं. समाजातील अनेक वाईट प्रथा, चालीरीती बंद करण्याचा प्रयत्न केला. अंधकारातून प्रकाशाकडे जाणारा मार्ग बाबांनी सांगितला. एकोणीसशे पासष्टच्या प्रारंभी भगवान बाबांची प्रकृती खालावत चालली होती. अनेक दिवसांपासून त्यांच्या प्रकृतीत चढ उतार होत होते. त्यांची प्रकृती आणखी खालावली व प्रकृती अस्वस्थामुळे भगवान बाबांना पुणे जिल्ह्यातील रुबी हॉल क्लिनिक इथं औषध पाण्याकरता दाखल केलं. भगवान बाबा हृदयविकारानं आजारी असताना उपचार करण्यासाठी रुबी हॉल क्लिनिकमध्ये दाखल असताना डॉक्टर के बी ग्रँट व त्यांची टीम दाखल झाली. त्यांच्या विनंतीला मान देऊन नाथा मिसाळ हे ज्ञानेश्वरीचं पारायण करायचे. तिथेच सोमवारी अठरा जानेवारी एकोणीसशे पासष्ट रोजी रात्री एक वाजता वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी समाधिस्थ होऊन भगवान बाबांनी या जगाचा निरोप घेतला. पण आजही भगवान बाबांचे भक्त आणि अनुयायांनी त्यांची परंपरा कायम ठेवली आहे. तुम्ही कधी भगवान गडाला भेट दिली आहे का, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.